पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक गावडे आणि त्यांचा सर्व स्टाफ घटनास्थळी गेला. परंतु गाडीचं लॉक झालेली होती, गाडी बंद होती, पूर्ण लॉक होती आणि गाडीची चावी नव्हती. गाडीमध्ये पाहणी केली बारकाईने तर गाडीमध्ये इसम <clears throat> मयत अवस्थेत होता आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता आणि बाजूलाच स्टेअरिंगच्या बाजूला अडकून असं पडलेलं पिस्टल अग्निशस्त्र पडलेलं स्पष्टपणे दिसत होतं. मग नंतर त्या गाडीच्या समोरच प्रशांत गायकवाड यांचं घर आहे, त्यांच्याकडे चौकशी करता त्यांनी सांगितलं की त्यांनीच पोलीस पाटलांना माहिती दिली. सदर मयत इसमाला ते ओळखतात आणि त्यांच्या गेल्या दीड दोन वर्षापासून त्यांच्या घरी अधूनमधून त्याचं येणं जाणं होतं. त्यांची बहीण पूजा गायकवाड, त्यांचे काही प्रेमसंबंध होते अशी माहिती आहे. तिला भेटण्यासाठी तो त्या ठिकाणी येत होता. नंतर गाडी लॉक असल्याने मयताच्या नातेवाईकांशी संपर्क केला, नातेवाईकांना या ठिकाणी बोलवलं. नातेवाईक येईपर्यंत आम्ही गाडी लॉक असलेली ओपन केली नाही आणि मयताचे जे सख्खे रक्ताचे नातेवाईक आहेत, सख्खे भाऊ आणि इतर, त्यांना गाडीच्या चावीने त्यांनाच ती गाडी आपण ओपन करून घेतली त्यांच्याकडून आणि आतमध्ये इसमनामे गोविंद जगन्नाथ बर्गे, राहणार लुकामसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड, हा मृतावस्थेत असलेला मिळून आला. बाजूलाच पिस्टल अग्निशस्त्र मिळून आलं. त्याच्या डोक्याला उजव्या बाजूला गोळी मारल्याची आणि ती गोळी डाव्या बाजूने बाहेर पडल्याची दोन्ही साईडला जखम आहे. अगदी जवळून गोळी लागलेली आहे आणि गाडीमध्ये पूर्ण रक्ताचं थरवळ साठलेलं आहे. बाकी त्याला इतर कोणतीही जखम नाही. सदर पूजा गायकवाड यांचे दीड दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते, पण सध्या काही ती तिच्या संपर्कात नव्हती, त्यामुळे भेटीतून भेट त्यांची झाली नाही आणि काही थोडंसं अशा ह्याच्यातून नैराश्यातून काही अशी घटना झाली असावी. प्रथमदर्शनी आपल्याला आत्महत्येचा प्रकार निदर्शनास येतो.